बहुजन विकास अभियानाचे प्रणेते संजय कुमार यांच्या मुलीच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्राचे मंत्री संजय बनसोडे यांनी त्यांच्या निवासस्थानी जाऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांनी सर्वांनी एकसंघ राहण्याची विनंती केली. तर बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजय कुमार यांनी नामदार संजय बनसोडे साहेबाकडे फक्त दोन गोष्टी नाहीत, एक म्हणजे राग, दुसरी म्हणजे अहंकार. या दोन्ही गोष्टीपासून ते अलिप्त आहेत, म्हणून ते राजकारणामध्ये यशस्वी झाले. माझ्या मुलीच्या वाढदिवसाला माझ्या निवासस्थानी आले, त्याबद्दल संजय कुमार यांनी महाराष्ट्राचे मंत्री संजय बनसोडे व त्यांच्या सोबत आलेल्या सर्व बांधवांचे मनःपूर्वक आभार मानले.
किशनरावजी, आता गडबड व्हायला नको आहे. आपल्याला जर आपला उदगीर पुढे घेऊन जायचा असेल, आपला उदगीर जर जिल्हा करायचा असेल, परत आपला मतदारसंघ आपला डेव्हलपमेंट करायचा असेल, तर प्रदीप भाऊ आपल्या सगळ्याला एक संघपणे राहावं लागेल. आणि एक संघ राहून बरं का पाटील साहेब, एक संघ राहून पुढे आपल्याला घेऊन जावं लागेल. आणि ही ताकद फक्त तुमच्या मतामध्ये असते. म्हणून जरा तुम्हाला सगळ्याला विनंती आहे, आतापासून त्या ठिकाणी कामाला लागा. मी माझ्या आरोहीला, माझ्या मुलीला वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. तसे आशीर्वाद पण मी त्या ठिकाणी दिलेले आहे. फार गोड पोरगी आहे आणि हे सगळं वरून लिहून ठेवलेलं आहे की कुठं कुठं जायचं आणि कुठं नाही. पण मला आज इथे येता आलं, खूप आनंद वाटला. थोडासा उशीर झाला, पण नाईलाज आहे माझा की एवढे कार्यक्रम दिवसामध्ये 25-25, 30-30 कार्यक्रम आणि प्रत्येक ठिकाणी वेळ द्यावा लागतो त्या ठिकाणी. त्याच्यामुळे मला उशिरा का होईना पण येता आलं. आणि गोड तिची पप्पी.